देशातील ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी टी, एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा शिरपूर वरवडे नगर परिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचा जोरदार प्रचार हेमंत पाटील यांचा घर घर भेटीचा दौरा घरपट्टी पन्नास टक्के करण्याचे आश्वासन शिरपूर वरवडे नगर परिषद निवडणुकीसाठी केवळ दोन दिवस बाकी असताना शहरातील प्रचाराचे वातावरण तापले आहे या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाने प्रचारात आघाडी घेत जोरदार मोहीम सुरू केली आहे नगरसेवक पदाचे उमेदवार हेमंत गुलाबराव पाटील यांनी शहरातील विविध प्रभागांमध्ये होम टू होम संपर्क साधत मतदारांशी संवाद साधला आहे प्रचारादरम्यान पाटील यांनी मतदारांच्या घरांपुढे थांबून त्यांच्या दैनंदिन समस्या जाणून घेतल्या आहेत अनेक नागरिकांनी रस्त्यांची वाहतूक कोंडी नाली सफाईचा अभाव स्वच्छतेची समस्या झोपडपट्ट्यातील सुविधांचा अभाव या मुद्द्यांवर नाराजी व्यक्त केली आहे या सर्व तक्रारी गांभीर्याने ऐकत पाटील यांनी निवडून आल्यास प्रभागातील सर्व प्रश्नांना प्राधान्य देऊन सोडवण्याचे आश्वासन दिले आहे ते म्हणाले की शिरपूर वरवडे नगर परिषद शिवसेनेचा झेंडा फडकवण्यासाठी संधी दिल्यास घरपट्टी पन्नास टक्क्यांनी कमी करू शहरातील झोपडपट्टी अजून किंवा इतर भाग आजही अनेक मूलभूत सोयीसुविधांचा अभाव आहे या सर्व समस्या दूर करून शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही बांधील आहोत आणि यावेळी त्यांनी विरोधी पक्षांवर निशाणा साधत सांगितले की विरोधी पक्षातील काही उमेदवार केवळ आरोप प्रतिरोप करून इतर लोकांना दिशाभूल करत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे मतदार राज्यात सर्व पाहतो आहे खोटे आश्वासन आणि नुसती बडबड मतदार स्वीकारणार नाहीत येत्या दोन तारखेला योग्य उमेदवार निवडून शहराच्या विकासाला हातभार लावा असे आवाहन त्यांनी केले आहे या प्रचारादरम्यान पाटील यांना स्थानिक महिला युवक ज्येष्ठ नागरिक यांचा चांगला प्रतिसाद मिळाला काही ठिकाणी समर्थकांनी त्यांचे स्वागतही केले शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्यांच्यासोबत राहून प्रचार मोहीम राबवत आहेत शहरातील वातावरणात निवडणुकीची रंगत वाढत असून प्रत्येक पक्षाने आपापल्या आप ताकदीने मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी जोर लावला आहे दोन दिवसानंतर होणाऱ्या मतदानात मतदार कोणाला संधी देणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज आम्ही प्रभाग क्रमांक तेरा मध्ये आमचे युवा नेतृत्व श्री गौतमभाऊ थोरात आणि आमच्या महिला शोभाताई माई या दोघांच्या प्रचारार्थ आम्ही आज प्रभाग क्रमांक मध्ये एक चांगलं भव्य रॅलीचं आयोजन केलं आहे मतदारांमध्ये फिरत असताना आवर्जून आमच्या महिला माता भगिनी या ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी लाडकी बहिणी योजना चालू केली आणि महिलांना एक स्वाभिमानाचं त्यांना ताट स्वाभिमानाने फिरता यावं म्हणून त्यांना एका निधीची दरम्याला जी काही योजना राबवली त्याबद्दल आम्हाला आमच्या लाडक्या बहिणी प्रत्येक ठिकाणी सांगताना दिसत की आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी ही योजना चालू करून दिली त्यामुळे आम्ही आमचं अमूल्यमत निश्चितच एकनाथ शिंदेसाहेबांची जी शिवसेना आहे त्या शिवसेना पक्षाच्या धनुष्यबाणशिनावर बदन दाबूनच आम्ही त्यांना एक समर्थन म्हणून त्यांच्या प्रती आमचं काहीतरी देणं लागतं म्हणून आम्ही त्यांच्या प्रति उत्तराई म्हणून त्यांना आम्ही मतदान करणार आहोत आमच्या लाडक्या बहिणी निश्चितच या प्रसारामध्ये खूप मोठा त्यांचा उदंड प्रतिसाद मिळतोय त्यासोबतच युवक आणि ज्येष्ठांचा देखील खूप प्रतिसाद मिळतोय कारण की शिरपूरमध्ये गेल्या चाळीस वर्षापासून एक आधी सत्ता असल्यामुळे एकाधिकारशाही हुकुमशाहीचा खूप मोठं वातावरण तयार झालं आहे अनेक लोकांना बोलून बोलून धमकवलं जातंय त्यांना दबावतंत्राचा वापर केला जातो याच्यासोबत का फिरतो त्याच्यासोबत का फिरतो अशा प्रकारची जी गुंडगिरीचा वारंवार जो काही शब्द वापरला जातोय आदरणीय आमदार महोदयांकडून वास्तविक पाहतात त्यांच्याकडूनच त्याचे प्रयोग बलप्रयोग जास्त होताना दिसतात काल परवाच्या सभेमध्ये त्यांनी अनेक आरोप केले आणि मी आवर्जून सांगेन की आमच्या भव्य दिव्य शिवपुराण कथेला त्यांनी काही धान्य वगैरे काही विक्री वगैरे केलं असं माझं त्यांना आव्हान आहे की या संदर्भात आपल्याकडे काही असेल तर आपण निश्चितच लोक जनतेसमोर मांडावं मी तर बाबाचा भक्त आहे आम्ही उलट त्या शिवपुराणमध्ये आमचं भव्य दिव्य जे काही आम्हाला करता आलं शिरपूरचं नाव फक्त महाराष्ट्रात आणि देशात नाही तर आम्ही शिरपूरचं नाव आमच्या शिरपूर मदतीने सर्वसामान्य भोलेबाबाच्या भक्तांच्या वतीनं आम्ही संपूर्ण जगामध्ये पोहोचवलं होतं आणि एक शिरपूरचं नाव अध्यात्माच्या क्षेत्रात देखील आपण काहीतरी खूप मोठं कार्य करू शकतो असं आम्ही करून दाखवलं आणि त्या बाबतीतच ते आरोप करतायत याबद्दल खूप वेदना होत आहेत कारण की शिवपुराण हे एक पवित्र कार्यक्रम होता याच्यामध्ये आपण अध्यात्म देवाप्रती निष्ठा आपलं त्यांच्या प्रती असलेलं आपलं जे काही आपण देवाप्रती आपलं जे देवाप्रती आपली जे काही हे असते आराधना ती आम्ही लोकांसमोर मांडली होती आणि आमचा सगळा जो काही त्यांनी सांगितलं की हिशोबाच्या हिशोब वगैरे तर माझं त्यांना विचारणं आहे की टी व्ही क्लब जेव्हा स्थापन झालं ते बुडलं टीव्ही क्लबचा जो काही फंड होता त्यावेळेस गोळा झाला तो कुठे गेला सुद्दीनेच्या ठेवीदारांचा आजही प्रश्न एरडीवर आहे आज आमचे अनेक ठेवेदार ज्यांचे मुली माता भगिनींचे लग्न लग्न व्हायचे बाकी त्यांना बिचारांच्या ठेवी अडकून पडलेल्या आहेत त्या पैशांचा हिशोब कोण देणार आहे बालाजी मंदिर आपण गेल्या अनेक वर्षांपासून करतात त्याचा हिशोब देखील आपण मुलाला गेलो तर अनेक काही गोष्टी आहेत पण आम्ही बालाजी भगवान बालाजी असतील किंवा इतर काही गोष्टी असतील दे आपली देवस्थान असतील त्याबद्दल आम्ही निश्चितच त्या भागामध्ये जाणार नाही पण आपण जे काही आरोप करतायत ते आरोप करताना आपण एक जर काही चांगलं बाळगलं काही नीतीमूल्य जर बाळगली तर निश्चितच आपण प्रचाराच्या काही वेगळ्या दिशेला जाऊ शकतो आरोप प्रत्यारोप होत जातील शिवजयंतीच्या उत्सवाबद्दल त्यांनी असंच मानलं मी आवर्जून सांगेल आतापर्यंत शिवजयंती उत्सव असतील किंवा जे जे काही उत्सव असतील त्या प्रत्येक उत्सवाच्या हिशोबांमध्ये आम्ही कधीही सहभागी झालो नाही मी त्रयस्थ व्यक्तीकडे आम्ही ते हिशोब लिहिलेले आहेत आणि ज्याला कोणाला त्याबद्दल शंका असतील तर शिवपुराण असेल शिवपुराणचं तर आमच्या शहरातील सर्व व्यापारी बांधवांनी त्या बिचारांनी सगळं त्या हिशोबाचं सगळं सांभाळलं होतं आणि त्यांनी सगळा तो हिशोब लिहून ठेवलाय आम्ही तो हिशोब केवळी सादर करायला तयार आहोत पण आपण एक रुपयाही आपण त्यात मदत केली नाही हे देखील मी तर नमूद करू इच्छितो आपल्याकडून शिवपुरांसाठी एक साधी एक छोटीशी मदत देखील त्यावेळी झाली नाही आम्ही आपल्याला अनेक वेळा संपर्क आपण आलात नाही आम्ही आपल्याला मान सन्मान आणि आरतीला बोलवलं तिथं कार्यक्रमाला बोलवलं आपण कुठल्याही कार्यक्रमात सहभागी झालात नाही हा देखील एक प्रश्न जनतेसमोर त्यावेळेस होता आता पाणी कुठे मुरतंय हे मला काही कळ कळत नाही पण माझा आदरणीय आमदार महोदयांना विनंती आहे की आरोप करताना आपण जे काही देवाशी निगडीत आहे आपल्या धर्माशी निगडीत आहे त्या बाबतीत तरी आपण त्या आरोपांमध्ये विचार करून जर केला तरच आपण बोलावा अशी माझी त्यांना विनंती आहे म्हणून आम्हाला जनतेच्या प्रती खूप प्रतिसाद मिळतोय जनता त्रस्त आली पाणीपट्टीमुळे जनता त्रस्त आली वाढीव घरपट्टीमुळे आपली पाणीपट्टी सर्वात जास्त म्हणजे मी तर म्हणेन उत्तर महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त पाणीपट्टी आहे म्हणून आज जनता म्हणते की आता हे बंद आलं पाहिजे हे केव्हा होईल आणि आम्ही आश्वस्त आश्वस्त केलं शिंदेसाहेबांच्या Uh, साक्षी आहे की आम्ही निश्चितच सत्तेमध्ये कधी आलो तर आमच्या ग्राम आमच्या या गोरगरीब जनतेला पाणीपट्टी आणि घरपट्टी पासून त्यांना अर्ध्यावर आणून ठेवून जितका आम्हाला त्यांना सवलत देता येईल तेवढी आम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत